मागून राहिलो का दादा मी तुम्हाला? हो, सपोर्ट मागून राहिलो ना. तुमचा सपोर्ट लय महत्त्वाचा आहे. तुम्ही सपोर्ट नाही करत, काय नाही करत, मग काय करा दादा मी? हां, तुम्ही सांगा मला. तुमचा सपोर्ट लय मोलाचा आहे दादा. तुम्ही सपोर्ट करत राहा, लाईक करा दादा. वीस लोक पाहून राहिले, पण एकाच जण, एकाच माझ्या भावाने लाईक केलं दादा. हा का बा, का बरं बा तुम्ही का मी वाईट दिवस वाईट बोलून राहिलो दादा? वाईट बोलत असेल मला माफ करा दादा, माफ करा दादा. मला सपोर्ट करा दादा, तुम्हाला सपोर्ट लय महत्त्वाचा दादा. आज आजचा दुसरा दिवस निघाला निघाला दादा. कालच माझं चॅनल डिलीट झालेलं, वापस आलं दादा. आजचा दुसरा दिवस निघाला, त्या कारणामुळे मी तुम्हाला म्हणून राहिलो दादा. सपोर्ट करा मला दादा, तुमच्या भावाला सपोर्ट करा दादा. जसा पहिले करत होते तसं आता करा दादा. तुमच्या सपोर्टची लय गरज आहे हो मला, लय गरज आहे दादा. त्या कारणामुळे मी म्हणून राहिलो सपोर्ट करा. हात जोडून विनंती करतो दादा तुमच्या मी, मला सपोर्ट करा दादा. कारण की तुमचाच सपोर्टमुळे मी दादा मी ह्या ह्या याच्यावर आमच्या कुळाच्या बंगल्यावर मी दादा हे टाकून राहिलो, स्लॅब टाकून राहिलो दादा. त्याच कारणामुळे तुमचा आशीर्वाद आहे म्हणून दादा, नाही दुसरं काहीच नाही. तुमचा आशीर्वाद लय मोलाचा आहे दादा. त्या कारणामुळं तुमचा आशीर्वाद, तुमच्या आशीर्वादामुळं कोण राहिलो दादा. परमेश्वराचा आशीर्वाद आणि तुमचा आशीर्वाद, दुसरं काहीच नाही दादा. तुमच्या भरोश्यावर करून राहिलो दादा, नाही तर तुम्ही म्हणाल नाही. तुमच्या आशीर्वादाच्या मुळं तुमचा आशीर्वाद, परमेश्वराचा आशीर्वाद आणि तुमचा आशीर्वादामुळे दादा मग सपोर्ट करा आलो दादा रे. मी म्हणून राहिलो मावले, माय भाऊ, माई बहीण, माया बाप, माई माय पाहून राहिले, तर त्यात त्यांना एकच माझं म्हणणं आहे, हा चॅनल दादा Yuvraj dongre जिवंत आहे आता. कारण तुम्हाला माहीत आहे मला दररोज तुमच्याशी बोलायला आवडतं, कारण की माझ्या जीवनात कोणी नाही हो दादा. भाऊ पण नाही आहे, परमेश्वरानं भाऊ पण घेऊन गेले, बाप घेऊन गेला, एक माय आहे, अजून काय? तुम्हीच माय माय बाप आहात, तुम्हीच माय भाऊ बंध आहात, तुम्हीच सगळ्या गोष्टी आहे. म्हणून म्हणतो दादा लाईक करा चॅनल, सबस्क्राईब करा, शेअर करत राहा दादा. दुसरं काहीच पाहिजे नाही दादा मला, तुमचा फक्त आशीर्वाद पाहिजे. तुमचा आशीर्वाद असला सगळंच भेटलं मग मला, कारण तुमचा आशीर्वाद लय मोलाचा आहे दादा. मला कोणाचा आशीर्वाद नाही पाहिजे, फक्त तुमचा पाहिजे दादा आशीर्वाद. तुमचा आशीर्वाद द्या दादा, दुसरं नाही पाहिजे हो. तुम्ही कुठून बोलत आहात नक्की कमेंट करून सांगा दादा. मी अमरावतीत, विदर्भातला अमरावतीतलं गाव आहे ना दादा, अमरावती शहर आहे, गाव नाही दादा, माफ करा चूक झाली. विदर्भातलं अमरावती शहर, जिल्हा तालुका दिलालपूरचा आहे दादा. मी छोट्याशा गावामधला आहे दादा, छोट्याशा गावामधला आहे आणि छोटासा प्रयत्न आहे दादा काही करण्याचा, ते मांडतो दादा लोकांसमोर, बस दुसरं काहीच नाही दादा. लोकांसमोर मांडतो दादा, व्हिडिओ बनवतो, शौक आहे बनवतो. लोक हसते दादा मला व्हिडिओ बनवतो तुम्ही.
मी म्हणतो हसू द्या बाबा लोकांच्या, आपण हसण्याचं तर कारण बनून राहिलो लोकांचं, रडण्याचं तर नाही बनून राहिलो ना, हसण्याचं आपण तर लोकांना हसून राहिलो ना. त्या कारणामुळे दादा मी लोकांना हसवत राहतो, दुसरं काय करू दादा, आहे नाही काय. लोकायले आपण जीवनात आलो तर रडवायचं तर नाही, हसू तर शकून राहिलो ना लोकायले. मी हसवतो दादा लोकायला, लोक हसते मले, काय व्हिडिओ बनवतो बे तू, टाइमपास करतो का, असं करतो का, तसं करतो का. मग मी म्हणत असतो जाऊ दे ना, टाइमपास आहे ना बाबा आमचा, ठीक आहे बा, तुम्हाला हसून तुम्ही पाहता ना आमचे व्हिडिओ, हसताना तुम्ही, बस मग आम्हाला एवढंच पाहिजे, दुसरं काही काही नाही पाहिजे. हे पोट्टी बघा, हे हे तिथं करू नको काही, ते पळून जाईन, ते पळत तुझ्या अंगावर, तिथं नको करू काही, तिकडे खेळ, हे घे, तिकडे खेळ, तिकडे खेळ, बाहेर खेळ, बाहेर खेळ, बाहेर बाहेर खेळ. हे बा माई पोरगी का नाही ऐकत नाही, हे बा मारून राहिली मले, हे बा तिला आला राग, तिला राग आला. काय आता हे माय हे आहे, आता हे वासरू मला कोणातरी द्यायचं आहे दान. एक जण म्हणते मला वासरू दे म्हणते पालाले, मी म्हणतो घेऊन जा बा पैसे, काही पैसे घेऊ नको तू, पण विकू नको आणि कोणा कापण्या मापल्याला विकू नको राजा. त्याला म्हटलं हे काय वासरू द्यायचा दादा आपल्याला. आणि हे काय जणते दादा आता दादा शॉक लय आहे दादा गाय पालाचा, पण काय दादा कुटार नाही राहत काही ना तरी पा आपल्या घरची गाय आहे दादा, हिचं नाव आहे मंगली आहे, मंगला गाय ठेवलाय दादा, बघू शकता तुम्ही. हे मा घरची पोरगी हे शमडी दादा, हे आली आली ज जन्माले दादा, तेव्हापासून पांग फिटला दादा. म्हणते नाही का घरची लक्ष्मी आहे दादा, जे येणारी असते ना मुलगी ते घरातली लक्ष्मी असते, तशी झाली किसा दादा माय माई. म्हणून म्हणतो दादा सपोर्ट करा दादा, तुमच्या भावाले लेकराले पोराले सपोर्ट करा, लय सपोर्ट महत्वाचा दादा तुम्हाला तुमचा हो, सपोर्ट करा दादा, सपोर्ट करा दादा, सपोर्ट लय महत्वाचा दादा, सपोर्ट करा दादा ह्या गरीबाले. कोणी बोलून नाही राहिलं राजीव, काही नाही, असे कोण कमी आम्ही पागल सारखं बोलून राहिलो तुमच्या संग.